आज दिवाळीला सुरुवात झाली असून फटाके, फराळ, कपडे आणि आकाशकंदील खरेदीसाठी मुख्य बाजारपेठेत झुंबड उडाली आहे.
आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस. यंदाची ही कोरोनाच्या पार्श्वभूमीवर असलेली आणि कोरोना संपत येत असल्याची नागरिकांची खरं पाहिलं तर पहिलीच दिवाळी म्हणावी लागेल. गेल्या 2 वर्षात जी दिवाळी झाली ती कोरोनाच्या सावटाखालीच, परंतु यंदा मात्र सर्वत्र बाजारपेठा फुलल्या असून बाजारपेठेत फेरफटका मारताना कोरोनाचा कोठेही लवलेश पाहावयास मिळत नाही. जणू कोरोना होता हे लोक विसरलेच, हे असं छान चित्र पाहावयास मिळत आहे. सर्वत्र खरेदीची गर्दी पाहावयास मिळत आहे. सोलापूरच्या खास दिवाळीच्या बाजारपेठा समजल्या जाणाऱ्या नवी पेठ, टिळक चौक, मधला मारुती परिसर अगदी गजबजून गेला आहे. असं जरी असलं तरी पेट्रोल, डिझेल आणि गॅस दरवाढीचा फटका दिवाळीतील सर्वच वस्तूंवर बसल्यास पाहावयास मिळतो. 20 ते 30% दर वाढल्याचं अनेक व्यापाऱ्यांनी यावेळी सांगितलंय.
तर दिवाळीच्या निमित्ताने आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे आकाश दिवे, त्यानंतर पणत्या, स्टिकर, रांगोळी, बारक्या आकाश दिव्यामध्ये आपल्याकडे व्हरायटी आहेत. त्यानंतर यावेळेस दिवाळी करोनाच्या ह्याच्यामुळे 2 वर्ष झालं गिरायकामध्ये खूप फरक पडलेला आहे आणि किमतीमध्ये तरी इतकी वाढ झालेली आहे की खूप वाढ झालेली आहे त्यामध्ये.
किती टक्के झाली वाढ?
आणि 35 ते 40% मिनिमम मटेरियलमध्ये वाढलेलं आहे, त्यामुळे कॉस्टिंग त्याची वाढलेली आहे. त्यामुळे गिरायकाचा रिस्पॉन्स आहे, पण कसं आहे थोडंसं बजेटप्रमाणे प्रत्येकाला चालावं लागतं आणि यावेळेस दिवाळी महिना अखेरीस आल्यामुळं पगारी न झाले, त्यामुळे लोकांकडे थोडं मिनिमम पैसा आहे, त्या हिशोबाने खरेदी करतात.
मुख्य आकर्षण दिवाळीचं असतं ते म्हणजे नवीन कपडे, फटाके, दिवे आणि फराळ या साऱ्यांची फेरफटका घेतली आहे आमच्या BRDS न्यूजच्या चमूनं. त्याची ही क्षणचित्रे.